नमस्कार, Supriya Nigudkar. लोकसत्तातील आज ज्या दुर्गेबद्दल मी बोलणार आहे त्यांचं नाव आहे डॉक्टर मंजिरी पांडे. देश हा देव असे माझा हे ब्रीद मानून संशोधनाद्वारे देशसेवा करणाऱ्या दुर्गा आहेत भाभा अणुसंशोधन केंद्रातील वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर मंजिरी पांडे. भविष्यातील ऊर्जा निर्मितीवर त्या काम करत असून भारताच्या अणुऊर्जा कार्यक्रमासाठी त्यांनी रेडिओ फ्रिक्वेन्सी आणि सॉलिड स्टेट पॉवर ॲम्प्लिफायर तंत्रज्ञान विकसित केले आहे. त्यांच्या 35 वर्षाच्या संशोधनातून देशाचे सुमारे 50 कोटी रुपयांचे परकीय चलन वाचले आहे. डॉक्टर मंजिरी यांनी भौतिकशास्त्रात पदव्युत्तर शिक्षण घेतल्यावर 1990मध्ये त्या BARCत रुजू झाल्या. नंतर मुंबई विद्यापीठातून त्यांनी डॉक्टरेट मिळवली. स्पेक्ट्रोमीटरसाठी रेडिओ फ्रिक्वेन्सी तंत्रज्ञान हे त्यांच्या पहिल्या 5 वर्षातले पहिले यश. हे तंत्रज्ञान 4-5 मोठ्या उद्योगांना देण्यात आले. भारतात थोरियम विपुल प्रमाणात सापडतं. थोरियमला अणुभट्ट्यांसाठी इंधन म्हणून तयार करून त्यापासून सुरक्षित व शाश्वत अणुऊर्जा तयार करण्यासाठी ADS म्हणजेच accelerator driven subcritical reactor system हे तंत्रज्ञान विकसित करण्याची महत्त्वाकांक्षी योजना भाभा अणुशोधन केंद्राने हाती घेतली आहे. यात दोन विभाग आहेत, एक अणुभट्टी रिॲक्टर आणि दुसऱ्या त्वरक ॲक्सेलरेटर. त्यासाठी डॉक्टर मंजिरी काम करतात. या प्रक्रियेत विद्युत व चुंबकीय क्षेत्राच्या मदतीने प्रोटॉन्सना ॲक्सेलरेटरमध्ये प्रचंड वेग दिला जातो. त्यासाठी ॲक्सेलरेटरला बाहेरून शक्ती द्यावी लागते. ती शक्ती देणारे रेडिओ फ्रिक्वेन्सी तंत्रज्ञान म्हणजेच विद्युत चुंबकीय तरंगांचा वापर केलेले डॉक्टर मंजिरी यांनी विकसित केले आहे. 7-8 वर्षांच्या संशोधनानंतर हे तंत्रज्ञान 2023पासून कार्यान्वित झाले आहे. त्यामुळे आपला देश हा तंत्रज्ञानात स्वयंपूर्ण झाला आहे. सॉलिड स्टेट पॉवर ॲम्प्लिफायर हे आणखी एक तंत्रज्ञान त्यांनी विकसित केले आहे. हे प्रगत तंत्रज्ञान आता आपल्या देशात उपलब्ध आहे. 2014मध्ये भारत आणि अमेरिका यांच्यात झालेल्या देवाणघेवाण करारानुसार अमेरिकेला हे ॲम्प्लिफायर दिले आहे. डॉक्टर मंजिरी यांच्या संशोधनाला मिळालेली ही आंतरराष्ट्रीय स्तरावरील पावती आहे. एक शक्ती दुसऱ्या शक्तीत परावर्तित करणाऱ्या सध्याच्या उपकरणांची क्षमता 65% आहे. ही क्षमता वाढवण्यासाठी शिक्षण संस्थांच्या मदतीने PhD प्रकल्प काम सुरू आहे. ते पूर्ण झालं की हे तंत्रज्ञान बाहेरून आणण्याची गरज भासणार नाही.
डॉ. मंजिरी या BARCतील प्रशिक्षण विद्यालयात अध्यापिका व अभ्यासक्रम समन्वयक म्हणूनही काम पाहतात. त्यांचे 110हून अधिक शोधनिबंध प्रसिद्ध झाले आहेत. भारत सरकारच्या अणुऊर्जा विभागाच्या DAE सन्मानाचा वैज्ञानिक आणि तांत्रिक कौशल्य पुरस्कार यासह अनेक प्रतिष्ठित पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. भारताच्या ऊर्जा प्रकल्पात महत्त्वाचं योगदान देणाऱ्या शास्त्रज्ञ डॉ. मंजिरी पांडे यांना लोकसत्ताचा प्रणाम.